HDPS म्हणजे हाय डेन्स पॉप्युलेशन, प्लांट पॉप्युलेशनच्या प्रयोगावर आधारित आजचा हा प्रोग्राम आहे. आणि त्या प्रोग्राम निमित्त जेवढे काही शास्त्रज्ञ आणि सरकारी अधिकारी या प्रोग्रामच्या साठी आम्ही जे बोलावले होते, ती सगळी मंडळी गावात पोहोचलेली आहे. तरी गावकरी मंडळी आणि या प्रोग्रामसाठी येणाऱ्यांनी आजूबाजूला जे काही लोक आहेत त्यांनी येऊन बसावे, टीव्ही समोर बसावे, कारण आताचा जो प्रोग्राम आहे कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित कापूस वेचणी यंत्र, ही जी कल्पना आहे ही आपल्या भारतासाठी नवीन आहे. तुम्ही युट्यूबवर वगैरे बघत असाल, परंतु वेचणी आणि हार्वेस्टिंग मध्ये फरक आहे. जगभर होते ती मेकॅनिकल पद्धतीने होते, परंतु कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित नेमकं कापूस वेचणी त्या हार्वेस्टर पेक्षा थोडं वेगळं आहे. आयोजन ज्यांनी केलं या गावात ते आपले मनोगत किंवा स्वागत समारंभाच्या दृष्टीनं ते दोन शब्द बोलतात.
ते एवढ्यासाठी मी पहिल्यांदा हे सांगतो, 10 नोव्हेंबर 1986 ला महाराष्ट्रामध्ये फार मोठं कापूस आंदोलन उभं राहिलं आणि याच दिवशी 10 नोव्हेंबर 1986 ला सुरेगाव येथे कापूस आंदोलनामध्ये जे शेतकरी सहभागी होते त्या शेतकऱ्यांवर बेछूट असा गोळीबार करण्यात आला आणि त्यामध्ये 3 शेतकरी भाऊ शहीद झाले. तो हाच दिवस 1986, 10 नोव्हेंबर 1986 ला मी अत्यंत विनम्रपणे सर्वांना विनंती करतो की त्या आमच्या शेतकरी भावांसाठी 2 मिनिट उभं राहून मूक श्रद्धांजली द्यावी. शांती शांती शांती. सर्वांनी स्थानापन्न व्हावं.
श्री डॉक्टर शरदचंद्र लोहकरे यांना आजच मुंबईला जायचं आहे, तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की माझा हा कार्यक्रम जो आहे तो तुम्ही पहिल्यांदा आटोपून घ्या आणि नंतर पुढचा कार्यक्रम आपण सुरू करू. तेव्हा आज डॉक्टर शरदचंद्र लोहकरे जे शेतकऱ्यांसमोरची खास मोठी समस्या आहे कापूस वेचणीची, त्याबाबतचं त्यांचं संशोधन अतुलनीय आहे आणि त्या त्यांच्या संशोधनासाठी आणि ते इथे माझ्या तुपटाकळी गावामध्ये आल्या या कारणासाठी त्यांचा सत्कार श्री शेतकरी संघटनेचे तंत्रज्ञान आघाडीचे प्रमुख श्री milind damle हे त्यांना पुष्पगुच्छ देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. श्री दामले साहेब.